Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
आई म्हणजे जगातील एकमेव पवित्र मौलिक धन, धर्माचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर यांचे प्रतिपादन. आईबाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी या संत वचनाप्रमाणे आपल्या देवघरातील आई ही प्रत्यक्षात रुक्मिणीचे रूप असून वडील हे पांडुरंगाचे रूप आहे. म्हणून आई आणि वडील यांना विठ्ठल रुक्माई हे दैवत समजून प्रत्येकाने मनोभावे सेवा केली पाहिजे, असे प्रतिपादन अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सहजिल्हाध्यक्ष धर्माचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगाव येवला यांनी केले आहे. थेटाळे तालुका निफाड येथे सखुबाई नरहरी शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ कार्यक्रमात त्यांनी संत तुकोबारायांच्या गोड अभंगावर चिंतन करताना विविध उदाहरणं, दाखले, सिद्धांत प्रमाण देऊन अभंगांचे सुंदर पद्धतीने निरूपण केले. प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात अभंगाचे निरूपण करताना ते पुढे म्हणाले की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आई, वडील व गुरु यांना अनन्यसाधारण महत्त्व असून आई वडिलांच्या संस्कारामुळे व गुरूंनी दिलेल्या शिकवणुकीने मनुष्य जीवनात कठीणातले कठीण काम सहजपणे पेलू शकतो. या जगातील सर्वश्रेष्ठ दैवत म्हणून आई वडिलांची प्रत्येकाने मनोभावे सेवा केली पाहिजे. आई वडिलांनी दिलेल्या संस्कारावरच मुलांचे भवितव्य अवलंबून असते. याकरिता आई वडील हे जीवनातील सर्वात्कृष्ट गुरु असून जीवनामध्ये त्यांना कधीही विसरू नये. त्यांची आज्ञा शब्दप्रमाण मानून आपण ध्येय गाठण्यासाठी त्यांच्या आशीर्वादाची गरज असते. आईसारखे दैवत, आई सावली, बाप आधार. आईसारखं प्रेम कोणीही करत नाही. बाप गेल्यावर मुलं सनाथ होतात, पण आई गेली तर मुलं अनाथ होतो. आई म्हणजे देव, घराची रुक्मिणी, बाप म्हणजे आमच्या घरातील पांडुरंग आहे. आई हे जगातील एकमेव पवित्र मौलिक धन आहे. वंशाच्या दिव्याला जागा दिली, कृतज्ञपेक्षा कृतज्ञ संख्या अधिक आहे. मुलीच्या हृदयात बापाचे स्थान अनन्यसाधारण महत्व. अठरा वर्ष बापाने सांभाळून लग्न झाल्यावर क्षणार्धात बापाला हृदयात काढून टाकले. दोन वर्षानंतर मुलाला जन्म देऊन वंशाला दिवा दिला. शेवटच्या क्षणापर्यंत तिने सर्वस्व दिलं. मोठं व्हायचं असेल तर अपमान सहन करायला शिकले पाहिजे. आजीवन सुखाचे अढळपद आईने आपल्या मुलांना दिले आहे. आईने या जगात काय केले नाही? आईने खूप काही दिले आहे. आई कोणतीही असू द्या, तिचं प्रेम सर्वच लेकरांना सारखं असतं. आई तेच देते, एवढेच नव्हे तर समर्पण देते. म्हणून आईच्या डोळ्यात डोळे घालून बघा. आई नावाचं पात्र न भूतो न भविष्य न होणारे आहे. आईची महती अजरामर असून उदात्त अंतकरणाची मूर्ती म्हणजेच आई. मातृहृदयाची उंची मोजता येत नाही. जीवन समर्पित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आई. आई वडील यांचा आदर करा. पिंडदान हा कृतज्ञता सोहळा असून आई वडील हेच जगातील सर्वात उंचीचे स्थान आहे.
नाही केली काशी तरी आई वडिलांची सेवा हीच काशी समजून प्रत्येकाला आपल्या आई वडिलांना आपली मान खाली झुकवावी लागणार नाही याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आई वडील हेच परमेश्वराने दिलेली आपल्याला सर्वात मोठी देणगी असून त्यांच्या संस्कारावर व शिकवणुकीवरच आपल्याला समाज ओळखत असतो याचे भान असू देणे गरजेचे आहे. आई वडील जे करू नका असे सांगतात ते करण्याची मुलांना अनेकदा सवय असते. या पुण्यस्मरण कार्यक्रमाच्या कीर्तन सेवेत गायनाची उत्कृष्ट साथ हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज गोरे सावखेडा, हरिभक्तपरायण नाना महाराज कोंढरे साबरवाडी यांनी तर गोड अशी मृदुंगाची साथ मृदुंगाचे महामेरू हरिभक्तपरायण दत्ता महाराज साळवे चांदगाव यांनी दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी रामभाऊ आवारे, निफाड.
सांगितलं, माझ्या आईनं दिलेली शिकवण फार गोड आहे. का? माझी आई म्हटली, मी दररोज लहान होतो तेव्हा माझी आई मला फुलं आणायला सांगायची. माझी आई देवपूजा करायची देवघरामध्ये आणि मला सांगायची, जा बघत त्या बागेतून अशी टवटवीत गोड देखणी फुलां, सुगंधी फुलां. मी मातृभक्त होतो, माझं ते वय होतं. आईनं सांगितलं की मी ऐकायचो, पण शेवटी एक दिवस माझी बालिश बुद्धी जागी झाली आणि त्यावेळेस आईनं मला सांगितलं, मी म्हटलं, आई आज मला कंटाळा आला, माझे मित्र येऊ आले, मला खेळायला जायचंय, मी नाही जाणार त्या बागेमध्ये. आईनं सांगितलं, बेटा अरे देव नाराज होईल ना रे, कमीत कमी जा आजच्या दिवस. नाही आई, काल मी जास्त फुलं घेऊन आलो, त्यातलीच फुलं घेऊन जा आणि ती देवाला वाहून टाक. तेव्हा आईनं त्या भगतसिंगाला गोड सल्ला दिला आणि सांगितलं, बेटा सुकलेली फुलं देवाला वाहायला चालत नाही, देव नाराज होतो, ताजी तवानी फुलं असली पाहिजे. आणि बस तोच विषय माझ्या ध्यानात राहिला आणि म्हणून मला फासावर जरी द्यायचंय पण माझ्या आईनं सांगितलं का देवाला वाहायला जर सुकलेली फुलं चालत नाही तर या भारत भूमीला बलिदान देताना रडक्या चेहऱ्याने मी कसा जाईल? नाही जाणार, मला हसत मुखानं जायचंय. आईची शिकवण कधीच वाया जात नाही. भगवान परमात्म्यानं बळीराजाला कपटानं पाताळ लोकात ढकल. मीडिया तंत्र तेव्हाही होतं बरं का, पत्रकार आवारे पाटील तेव्हाही होतं. त्यावेळेस मीडियावाल्यांनी विचारलं आईला, तुमच्या पोराला देवानं
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.